जय महाराष्ट्र मंडळी. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना bhandara जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. गेल्या काही दिवसात राजकीय समीकरण बदललेले आहे. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर होत असलेल्या या निवडणुकीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. भंडारा जिल्ह्याची ओळख ही नेते मंडळीचा जिल्हा अशी आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष nana patole, माजी केंद्रीय मंत्री prafuul patel अशा नेते मंडळीचा हा जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ येतात. साकोली, भंडारा आणि तुमसर असे 3 विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यात आहेत. या तिन्ही विधानसभा क्षेत्रात साकोली येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, भंडाऱ्यात शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर तर तुमसरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे हे आमदार आहेत. भंडारा जिल्ह्यातील महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावरती मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. महाविकास आघाडीला भंडारा जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणायचे आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये येथे चुरशीची लढत पाहायला भेटणार आहे. कारण भंडारा जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गट 1, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 1 आणि काँग्रेस पक्ष 1 असे आमदार इथे आहेत. चला तर पाहूया मग भंडारा जिल्ह्यामध्ये नक्की काटेकी टक्कर कोणामध्ये होणार आहे. भंडारा जिल्ह्यामधील पहिला विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे भंडारा विधानसभा मतदारसंघ. भंडारा जिल्ह्यातील भंडारा शहर हा तांदूळ उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. भंडारा प्रमुख शहर असल्यामुळे जिल्ह्याची सर्व प्रमुख मुख्यालय या शहरात आहेत. भंडारा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 61 आहे. भंडारा मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील भंडारा व पवनी या 2 तालुक्यांचा समावेश होतो. भंडारा हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारासाठी राखीव आहे. शिवसेना शिंदे गट पक्षाचे नरेंद्र भोजराज भोंडेकर हे भंडारा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष नरेंद्र भोजराज भोंडेकर 1,01,717 मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे अरविंद मनोहर भालाधारे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 23,677 मते एवढे होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे अवसरे रामचंद्र पुनाजी 83,408 मते मिळून विजयी झाले. बसपा पक्षाचे गाडवे देवांगना विजय यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 36,832 एवढे होते. भंडारा विधानसभा मतदारसंघ येथे 2019 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष एकत्र लढले होते, तर शिवसेना व भाजप हे महायुतीमधील पक्ष एकत्र लढले होते. 2019 मध्ये अपक्ष म्हणून नरेंद्र भोंडेकर निवडून आले होते. ते आता सध्या शिवसेना शिंदे गट यांच्या सोबत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे निवडून आलेले आहेत. डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी काँग्रेस पक्षाकडून ही निवडणूक लढवली होती. तब्बल 25 वर्षानंतर भंडारा येथे काँग्रेस पक्षाला यश मिळाले आहे. त्यामुळे आता याचा परिणाम येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीवरती होणार का हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
तसेच महायुतीकडून विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांचे नाव जवळपास फिक्स आहे. परंतु इथे महाविकास आघाडीकडून ही जागा नक्की कोणत्या पक्षाला भेटणार आहे यावरून कोणत्या उमेदवाराला इथे तिकीट भेटणार आहे हे ठरणार आहे. त्यामुळे ही जागा नक्की कोणत्या पक्षाला भेटणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळाल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची संख्या बऱ्याच प्रमाणात वाढलेली दिसत आहे. त्यामुळे आता भंडारा या विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र भोंडेकर निवडून येणार की येथे महाविकास आघाडीचा उमेदवार याला संधी भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, भंडारा येथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट करून सांगा. आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे साकोली. साकोली विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 62. साकोली मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील साकोली, लाखनी आणि लाखांदूर या तालुक्यांचा समावेश होतो. साकोली हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नानाभाऊ फाल्गुनराव पटोले या लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे nana patole यांच्या विरुद्ध भाजप पक्षाचे परिणय फुके अशी लढत झाली होती. काँग्रेस पक्षाचे नानाभाऊ पटोले 95,208 मते मिळवून विजयी झाले. भाजपा पक्षाचे डॉक्टर परिणय रमेश फुके यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 6,240 मते एवढं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या काशीवर राजेश लहानू 80,902 मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे सेवक भाऊ निर्धान वाघाई यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 25,489 मते एवढे होते. 2009 मध्ये nana patole या मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी nana पटोलेंनी भाजपा विरोधात बंड पुकारलं आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2019ची लोकसभा निवडणूक nana patole यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपुरातून निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. साकोली मतदारसंघातील साकोली, लाखानी आणि लाखांदूर या तीन तालुक्यापैकी लाखांदूर हा nana पटोलेंचा प्रभाव असणारा तालुका मानला जातो. या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल असून उद्योगाचं फारसं अस्तित्व नाही. साकोली विधानसभा मतदारसंघावर गेली अनेक वर्ष भाजपने आपला वरचष्मा राखलेला होता. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे nana patole यांची उमेदवारी जवळपास इथून फिक्स आहे. परंतु महायुतीकडून येथे भाजप पक्षाकडून पुन्हा एकदा परिणय फुके यांना संधी देणार का की येथील स्थानिक असणाऱ्या नवीन चेहऱ्याला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, साकोली या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट करून सांगा. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे तुमसर. तुमसर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 60. तुमसर मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील तुमसर व महाडी या दोन तालुक्यांचा समावेश होतो. तुमसर हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजू माणिकराव कारेमोरे हे तुमसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तुमसर विधानसभेचे आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत.
2019च्या निवडणुकीत त्यांनी अपक्ष निवडणूक लढणारे भाजपचे माजी आमदार चरण वाघ यांचा 7,700 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत राजू कारेमोरे यांना 87,190 मते मिळाली होती. तुमसर विधानसभा मतदारसंघात धान्य उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. आंतरराज्य बावनथडी धरणालगत असलेल्या शेतकऱ्यांचा सिंचन आणि पाण्याचा प्रश्न मोठा आहे. गेल्या 23 वर्षापासून 15 पेक्षा जास्त गावांचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे. विरोधक या प्रश्नावरूनही नेहमीच आक्रमक दिसतात. तर ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात असला तरी या भागात गेल्या 5 वर्षात पुरेशा रोजगाराच्या संधी निर्माण झालेल्या नाहीत. त्यामुळे सीमावर्ती भागातील बेरोजगार तरुण दरवर्षी मोठ्या शहराकडे पलायन करत असल्याचं दिसतं. त्यामुळे आज या विधानसभा क्षेत्रात विविध योजना राबवल्या गेल्या असल्या तरी अजूनही अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. भारतीय जनता पक्षाचा गड समजल्या जाणाऱ्या तुमसर माहोडी विधानसभा मतदारसंघाचं 1995 ते 2009 पर्यंत भाजप आमदार म्हणून मधुकर कुकडे यांनी सलग 15 वर्षे नेतृत्व केलं. मात्र 2009 मध्ये मधुकर कुकडे यांना काँग्रेसच्या अनिल बावनकर यांनी पराभूत केलं. मात्र 2014 साली पुन्हा तुमसर माहोडी विधानसभा मतदारसंघ भाजपच्या चरण वाघमारे यांनी जिंकला. या निवडणुकीत महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस असल्याने ही जागा पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या कोट्यात येणार असून या ठिकाणी राजू कारेमोरे यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षांनी ही दावेदारी केली असून काँग्रेसच्याही अनेक नेत्यांना उमेदवारी मिळावी यासाठी मागील काही दिवसापासून विधानसभा क्षेत्रात मतदारांपर्यंत पोहोचून काँग्रेसचा अजेंडा समजवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तसेच येथे इच्छुकांना उमेदवारी न मिळाल्यास मोठ्या प्रमाणात बंडखोरीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे असल्याने त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी prafuul patel यांच्या खांद्यावर राहणार आहे. त्यामुळे साकोली, भंडारा आणि तुमसर या विधानसभा क्षेत्रात चुरशीची लढत होणार आहे. तर मंडळी, भंडारा जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.